नमस्कार मित्रांनो, आज मैदान जळगाव जिल्हा या ठिकाणी चालू आहे आणि ते मैदान जे आहे ते शिंदी तांडा या ठिकाणी चालू चालू आहे आणि नक्कीच हे लाईव्ह मैदान जे आहे ते S T C live event या चॅनलवरती चालू आहे. लाईव्ह यूट्यूबला बघा तुम्ही. आणि सुरुवात करतोय आता सतरा गट पळले, त्या सतरा गटामध्ये कोणकोणते बैल सेमीफायनलसाठी पात्र झालेले आहेत. सुरुवात करतोय गट क्रमांक एकचा निकाल. एकमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी बजरंगवाडी यांचा रॉकेट पळाला आणि त्याच्यासोबत पळाला वेगाचा शेवट सर्किट डॉन हा बैल पळाला. सुंदर अशी गाडी रॉकेट आणि सर्किट डॉनची सेमीफायनलसाठी गेलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला देतोय. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक दोनचा निकाल आहे. दोनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी जमनवाडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी चेतक पळाला. सुंदर अशी गाडी चेतकची सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा चेतक या बैलाला देतोय. आणि त्याच्यासोबत पळाला चेत सोन्या पळाला. सुंदर अशी गाडी, स्वतः मालक आणि स्वतः ड्रायव्हर होते. खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना सुद्धा. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक तीन सुटला. तीनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी शंभू डॉन आणि त्याच्यासोबत पळाला बाळा मोरे यांचा भुंगा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा भुंगा आणि शंभू डॉन या दोन्ही जोडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक चारचा निकाल आहे. चारमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी शिवराज जाधव यांचा बलमा पळाला आणि त्या बलमासोबत पळाला राहुल चव्हाण यांचा टिकू आणि लकू ही दोन म्हणजे दोन नावं एकत्र आहेत. टिकू लकू नावाचा बैल आहे. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली, परंतु या गाडीवरती ऑब्जेक्शन घेण्यात आले की सुट्टी मेकरचा पाय पुढे आहे. बघूया आता निकाल अजून दोन वेळा चेक केला परंतु पेंडिंगच आहे. बघूया काय होतंय. आजच्या मैदानामध्ये शिंदी तांडा या ठिकाणी गट क्रमांक पाचचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी विघ्नहर्ता आणि त्या विघ्नहर्तासोबत पळाला उंदीरवाडीकरांचा टायगर. सुंदर अशी गाडी टायगर आणि विघ्नहर्त्याची सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. आजच्या मैदानामध्ये सहा गट क्रमांक निकाल आहे. सहामध्ये सुंदर अशी गाडी पळाली बाहुल्या आणि लखनची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे, परंतु निकाल जो आहे तो पेंडिंग आहे. बैलाचा सुट्टीला पाय पुढे आहे की काय चेक करायचं चालू आहे. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक सातचा निकाल आहे. सातमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी भुंगा शेठ आणि मथुर ही जोडी पळालेली आहे. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. हा मथुर तो नव्हे, हा जळगाव जिल्ह्यातला मथुर आहे आणि भुंगा शेठ. गट क्रमांक आठचा निकाल. आठमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, हिंद केसरी सोन्या पळाला आणि त्या सोन्यासोबत सम्राट पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे, परंतु पुन्हा एकदा त्या गाडीवरती ऑब्जेक्शन आलेलं आहे. मैदानाच्या फाटे जे आहेत त्या मातीचे आहेत, परंतु बलावायचं इकडे तिकडे घसरण होते, त्याच्यामुळे जरा सुरुवात ती चालू आहे, परंतु मैदान चांगलं होतंय. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक नऊ सुटला. नऊमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, छत्रपती संभाजीनगरकरांचा तीन हजार तीन सोन्या पळाला आणि त्या सोन्यासोबत पळाला मुंगळा. मुंगळा आणि सोन्याची गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे.
आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक दहाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी पिंट्या आणि हरण्या घरचा साज सेमीसाठी पात्र झालेला आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक अकराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी घरचा साज पळाला सचिन एरोंडेल यांचा. खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक बाराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी विजू तांबळीकर तांबोळीकर यांचा पिस्टन आणि काशी ही जोडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक तेरा सुटला. तेरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. ता तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी गोड शिंदी गोडे शिंदी यांचा मथुर पळाला आणि त्या मथुरसोबत पळाला रुपया नावाचा बैल. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये चौदाचा गट क्रमांक निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी त्या बैला बैलगाडी जिंकली, परंतु त्या ड्रायव्हरांनी फड्या टाकला आणि पुढं तोंडावर जाऊन पडला. नक्कीच त्याला त्याचं शिक्षा मिळाली. जरी इकडं असता तर त्याला नक्कीच वेगळं शासन दिलं असतं, परंतु असो चला, पण पुढे जाऊन पडला ड्रायव्हर. बघू नाही लागलं वगैरे काय नाही, पण पुढे जाऊन पडला, दातभीत काय पडला नाही असं वाटते, असं पुकारलेलं म्हणून मी सांगतोय. आणि सुंदर अशी गाडी पाहिली बादल एकशे अकरा आणि गरुडाची सुंदर अशी गाडी त्या ड्रायव्हरनं पात्र केलेली. परत काय चुकी करू नका ड्रायव्हर, अशी फाड्या टाकून कसं होतं खुन्नस होतं याच्यामुळे. गट क्रमांक पंधराचा निकाल पेंडिंग आहे. सोळाचा निकाल घेतोय. सोळामध्ये तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी कोनगावकरांचा सैतान पळाला आणि त्या सैतानसोबत पिस्तूल पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक सतरा पळाला. सतरामध्ये गट क्रमांक तास क्रमांक चार मधून सुंदर अशी गाडी पळाली, सूर्याची गाडी पळाली. हे होते सतरा गट. जळगाव जिल्हा त्या ठिकाणी मैदान चालू आहे. आपल्या भागातील मै शर्यती वेगळ्या असतात, परंतु ती शर्यत तीन फेऱ्याचं मैदान चालू आहे. नक्कीच एन्जॉय करा. S T C live event या यूट्यूब चॅनलवरती मैदान आहे. धन्यवाद.